Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. लग्नावेळी सासरच्यांनी लपवली ती एक गोष्ट, ज्यानं आठच महिन्यात जावयानं टोकाचा निर्णय घेतलाय. नेमकं काय घडलं? जावयानं टोकाचं पाऊल का उचललं? पुढे बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कार्तिक नारायण लंबे असं मृत जावयाचं नाव आहे. कार्तिक लंबे यांचं लग्न तीन एप्रिल दोन हजार चोवीसला वैजापूर तालुक्यातील भादलीच्या रुचा साईनाथ सोनवणे सोबत झालं होतं. पण रुचा गतिमंद असल्याचं लंबे कुटुंबियांच्या लक्षात आलं. त्यानंतर रुचाला तिच्या माहेरी पाठवलं गेलं. पंचवीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजता रुचाचे वडील, आई, मामा यांनी भोकरगावला आले आणि त्यांनी कार्तिक यांना धमकावलं आणि शिवीगाळ केली. तसेच मुलीला का नांदवत नाही अशी विचारणा केल्याची तक्रार लंबे कुटुंबानं पोलिसांकडे केली. लंबे आणि सोनवणे कुटुंबातला वाद पोलीस स्टेशनला गेल्यानंतर गावातल्या प्रतिष्ठित मंडळांनी दोन्ही कुटुंबांची समजूत काढली. रुचीवर मानसिक रुग्णालयात उपचार करण्याचं आश्वासन लंबे कुटुंबांनी दिलं. त्यानंतर हा वाद मिटला. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरला रुचाच्या माहेरच्यांनी कार्तिकच्या काकांना फोन केला आणि मुलीला घेऊन का जात नाही अशी विचारणा केली. यानंतर आमच्या मुलीला नांदवत का नाही असा प्रश्न विचारत सासरच्या नातेवाईकांनी जावयाला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या कार्तिकनं गळफास लावून घेतला असं कार्तिकच्या भावानं फिर्यादीमध्ये म्हटलंय. या प्रकरणामध्ये रुचाच्या माहेरच्या एका पोलीस कर्मचाऱ्याचाही आरोपींमध्ये समावेश केला जावा अशी मागणी लंबे कुटुंबियांकडून केली जाते.